मित्रांनो, तुमचा जन्म देवगणात झालाय का? असं म्हणतात की देवगणात जन्मलेल्या व्यक्तींकडे दैवी शक्ती असते आणि त्यामुळेच त्या अधिक शक्तिशाली बनतात. ज्योतिषशास्त्रानुसार देवगण हे सर्वोत्तम गण मानले जातात. ज्या व्यक्तींचा जन्म अश्विनी, मृगशिरा, पुष्य, हस्त, स्वाती, अनुराधा, श्रवण, रेवती या नक्षत्रात झालेला असतो त्यांच्यात काही खास दैवी गुण असतात आणि काही खास अदृश्य शक्तीही असतात. या शक्तींमुळेच ते खरंच शक्तिशाली बनू शकतात. चला सविस्तर जाणून घेऊया. आता देवगण म्हणजे काय? तर ज्योतिषशास्त्रात नक्षत्रानुसार तीन गण पडतात, जसे देवगण, मनुष्यगण आणि राक्षसगण. देवगणातील व्यक्तींमध्ये प्रामाणिकपणा, दयाळूपणा, बुद्धिमत्ता, परोपकार, धर्म, भक्ती, सहनशीलता, नम्रता, सकारात्मक विचार, मदत करण्याची वृत्ती असते. ही लोकं नेहमी इतरांना मदत करतात, धर्मकर्माकडे आकर्षित होतात आणि त्यांचा स्वभाव खूप कोमल असतो असं म्हणतात. आता देवगण असलेल्या व्यक्तींकडे असणाऱ्या पाच दृश्य शक्ती कोणत्या, जी बाहेरून दिसतात आणि ज्या लोकांच्या नजरेतही येतात? त्यातली पहिली म्हणजे आकर्षक व्यक्तिमत्व. होय, चेहरा, बोलणं, हसणं यातूनच ही लोकं आकर्षित होतात. दुसरं म्हणजे नेतृत्व गुण. या व्यक्ती गटात आपोआप लीडर बनतात आणि लोकं त्यांच्याकडे मार्गदर्शनासाठी सुद्धा येतात. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सहानुभूती आणि दयाळूपणा. दुसऱ्यांच्या दुःखात या व्यक्ती सहभागी होतात आणि मदत करतात. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बुद्धिमत्ता आणि सर्जनशीलता. या व्यक्ती समस्या सोडवण्यात पटाईत असतात आणि नवीन कल्पना सुद्धा सुचवतात. पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे धार्मिक आणि आध्यात्मिक प्रभाव. होय, पूजापाठ, मंदिर यांची काळजी घेतात. भक्ती यातूनच इतरांना प्रेरणा देतात. या शक्तींमुळे समाजात त्यांचा आदर होतो. आत्ता खरी मजा आहे. यांच्यात पाच अदृश्य शक्तीही असतात, ज्या बाहेर दिसत नाही पण आतून काम करत असतात. पहिली म्हणजे अंतर्ज्ञान. काहीतरी होणार हे आधीच त्यांना कळतं आणि ते योग्य निर्णय घेतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सकारात्मक ऊर्जा. त्यांच्या आसपास राहिल्याने इतरांना शांती मिळते आणि नकारात्मकताही दूर होते. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे दैवी कृपा. त्यांना धोका येण्याआधीच संरक्षण मिळतं. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाग्य साथ देतं. होय, चांगले कर्म केल्याने त्यांच्यावर दुष्परिणाम कमी होतात. आणि पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आध्यात्मिक संवेदनशीलता. त्यांना स्वप्नातून संदेश मिळतात, देवी देवतांचे अनुभव येतात आणि अदृश्य ऊर्जाही जाणवते. या अदृश्य शक्तींमुळेच देवगण असलेल्या व्यक्ती खूप वेगळ्या पातळीवर शक्तिशाली बनतात असं सांगितलं जातं. आता देवगण असलेला व्यक्ती खरंच शक्तिशाली असतो का, हा खरा प्रश्न तुम्हाला पडला असेल. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या व्यक्ती शक्तिशाली असतात कारण सात्विक गुण असते, दैवी कृपा सुद्धा त्यांच्यावर असते, सकारात्मक कर्म सुद्धा त्यांना साथ देतं. त्यांच्या जीवनात यश, सुख, मान सन्मान मिळतो. असं म्हणतात की अनेक संत, गुरु, नेते हे देवगणाचेच असतात. पण या शक्तींचा वापर चांगल्या गोष्टींसाठी जर केला नाही तर त्यांना नुकसानही होऊ शकतं. या गोष्टींमुळे त्यांना अहंकार आला तर देवगणही राक्षस गणासारखा होऊ शकतो. म्हणूनच देवगण असलेल्या व्यक्तींनी नेहमी विनम्र राहून भक्तिकर्माने जीवन जगावं असा सल्ला दिला जातो. देवगणातील लोक ही खरंच शक्तिशाली असतात, पण त्यांची शक्ती आंतरिक आणि सकारात्मक ऊर्जा यांमध्ये असते. ते योद्धा किंवा आक्रमक नसतात, तर मार्गदर्शक, संत किंवा मदतगार नक्कीच बनतात. देवगणातील लोकांचे स्वभाव खूप सकारात्मक आणि आकर्षक असतात. आधी सांगितल्याप्रमाणे ते दुसऱ्यांच्या दुःखात सहभागी होतात, मदत करण्यासाठी नेहमी पुढे असतात. गरजू, आजारी किंवा दुर्बल व्यक्तींसाठी त्यांच्या मनात विशेष दया असते. या व्यक्तींचा दिमागही खूप तेज असतो. समस्या पटकन सोडवतात, विचार उच्च आणि सर्जनशील असतात. कम्प्युटरसारखा दिमाग असल्याचं अनेक ज्योतिषी सांगतात. त्याचबरोबर या व्यक्ती अतिशय प्रामाणिक, इमानदार आणि चरित्रवानही असतात. खोटे बोलत नाहीत, वचन पाळतात, चांगले संस्कार, नैतिकता आणि धर्माकडे त्या आकर्षित असतात. एवढंच नाही तर त्यांना राग कमी येतो, सहनशीलता खूप असते आणि गोड बोलण्याने लोकांना ते आकर्षितही करतात. इतरांच्या कल्याणासाठी स्वतःचा विचार मागे ठेवतात आणि नेहमीच मदतीला धावतात. पण देवगणातील व्यक्तींच्या कमकुवत बाजूसुद्धा आहे. ते म्हणजे या व्यक्ती कधीकधी इतरांवर गरजेपेक्षा जास्त विश्वास करतात, त्यामुळे ते फसवलेही जाऊ शकतात. देवगणातील लोक ही देवांसारखी असतात असं म्हणतात, कारण त्यांचा फोकस इतरांच्या भल्यावर असतो. ते जीवनात शांती, सुख आणि आध्यात्मिक प्रगती शोधतात. एकंदरीतच देवगण हा श्रेष्ठ मानला जातो आणि तो शक्तिशाली सुद्धा मानला जातो, कारण ते सात्विक आणि दैवी गुणांचे असतात. मग तुमचाही देवगण आहे का? कमेंट करून नक्की सांगा. आणि देवगणाचे हे गुण तुमच्यामध्ये आहे का हेही शेअर करायला विसरू नका. आणि तुमचं नक्षत्र कोणतं, त्यानुसार तुमचा गण कोणता हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये विचारा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू.
अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.